आम्हाला भाजप बीजेप काय नको लागायचं आमचं काटा.
का बरं भाजप नको? भाजप
काय केलं भाजप शेतकऱ्यासाठी? शेतकऱ्यासाठी काय 2000 रुपये काय
पीक विमा योजना आहे, लाडकी बहीण योजना
2-2 हजार रुपये देते एक वर्षात पीक विमा. काय करायचं घेऊन त्यांचं? पैसे किती हाताचे जीएसटी शेतकऱ्याचं? हा?
विद्यमान जे सरकार आहे त्याविषयी तुम्ही असंतुष्ट आहे का?
हा, संतोष नाही.
म्हणजे त्यांच्याकडे कुठली सुखसुविधा मिळत नाही असं म्हणायचं?
मिळते पण आमचं घेऊन देते ते आम्हाला हो. आमचं घेऊन आम्हाला माघार देते, घरी देते.
उमेदवार असेल पण भाजप हद्दपार करायचे.
तडीपार करा, दिल्लीला लावा, दिल्लीला. दिल्ली दिल्ली.
नमस्कार, मी विनोद लोखंडे, गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण modlimb या आठवडी बाजार, माढा तालुक्यातील modlimb येथील आठवडी बाजारात आलो आहोत. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने लोकातील मनातील आमदार कोण हा प्रश्न विचारून त्यांच्या मनातील कौल जाणून घेऊया. तर या चला बघूया. नाव काय?
वैजनाथ शाहू सुर्वे.
गाव?
बैरावाडी.
वैरागवाडी.
बैरागवाडी.
बर, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही काय म्हणाल?
हा.
आता जे इलेक्शन लागतंय विधानसभेचं, त्यात तुम्ही कुणा आमदार म्हणून निवडून द्या?
बर. बर. बबन दादा, म्हणजे पोरातले.
बबनदादा शिंदेच्या मुलांना. बर, काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, पहिल्यापासूनच आहे.
काय काय सुखसुविधा केल्या तुमच्या गावात?
सक्सेस नळाचं पाणी आलं सोडते पावसाळ्यात आलं आता हे चालू आहे त्याचं.
रस्त्याची?
रस्त्याचं बे झाले मध्ये.
बर.
तळ्याचं बांधकाम उचलून दिले त्याने.
बर.
केलंय त्यांनी, काय करून डायरेक्ट बोल का हो कामं केली ती. आणि आम्ही त्यांच्या पत्र DPC कामात झाले जागेवर जातोय तिथं आमचं करा म्हणून.
बर.
हा, अजून काय पाहिजे? त्या माणसानं आपलं कामच नडवलं नाही तर त्याचा विचार करायचं काय काम आपल्याला? तुम्ही माझा असं का बोलतो?
म्हणजे बबनदादा शिंदेच्या मुलाला तुम्ही पसंती देणार?
हो.
या आपण आता पोळ्याचा बाजार चालू आहे. पोळ्याच्या बाजारात या मावशी आल्या, त्या मावशीला विचारू. नमस्कार मावशी. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
अर्चना जाधव.
गाव?
हे थुरली उपळाय.
येणाऱ्या विधानसभेच्या मतदार, आता विधानसभेचं मतदान लागतंय, त्यात आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
मला नाही कळत ते. त्यांना नाही कळत, माणसाला विचारायला तिकडे विचारा त्यांना, त्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
मरीबा लोखंडे.
बर, गाव?
गावारण.
आता विधानसभेचे इलेक्शन लागतंय, त्यात आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
हा. आहे ती चांगली आहे ती.
आहे ते?
पैसा पाणी तरी यायला लागलाय.
कोण आहे?
हा.
आता कोण आहे आमदार?
शिंदे साहेब ही आता पैसा चालू केला, द्यायला लागले ती, काय करावं आता?
बबनदादा शिंदेच्या मुलाला पसंती देत आहे काय?
हा.
रणजित सिंह.
काय त्यांनी दिलंच नाही आम्हाला. पहिल्यापासून आमची नाव गोष्ट नाही. शेतकरी मध्ये आम्हाला जमीन नाही, राहण्यापुरता जागा नाही, राहण्यापुरता जागा नाही.
अजून आहेत आपल्याकडे उत्साही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूया. या, नमस्कार.
नमस्कार, सांगा सांगा.
गाव कुठलं?
अरण.
नाव?
सतीश सोपान राऊत.
आमदार म्हणून कुणाला निवडून देणार यावर्षी?
बबन दादा.
बबन दादा. काय बबन दादाच का?
तालुका माढामध्ये पाणी फिरवलंय हा.
बर, अजून काय?
दुसरं काय नाही, पाणी आलंय हे.
तुमचं नाव काय?
दादा प्रभाकर राऊत.
गाव?
अरण.
म्हणजे बबनदादा शिंदे यांचा मुलगा आता उभा राहतोय, रणजित सिंह शिंदे यांना तुम्ही पसंती देणार?
हा हा.
एक नंबर.
एक नंबर.
पाणी फुल चालू.
फुल चालू आहे आता पाणी.
पाणी चाललंय.
आमचे रानं गेली पाण्यात.
पाणी चालू, भरपूर पाणी.
हा.
अजून काय सांगायचं तुम्हाला?
पाण्यामुळं आमदार निवडून 100% येणार.
पाण्यामुळे.
पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होत होता. आता ऊस आहे ते.
ऊस आहे.
हा.
म्हणजे तुमच्या प्रभागातला पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवलाय.
मिटवलाय, त्यामुळे बबन दादाच पाहिजे.
लाईटची सुविधा?
लाईट आहे, सबस्टेशन आहे, अजून मोठा ट्रान्सफॉर्मर मंजूर केलाय दुसरा 63चा. सबस्टेशनला मोठा ट्रान्सफॉर्मर अजून मंजूर केलाय ना दादानी, काम चालू आहे त्याचं आता.
दादांविषयी अतिशय चांगल्या प्रतिसाद इथं बघितला जातोय. म्हणजे बबनदादा शिंदे यांचा सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना लोकांकडून अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळण्याचा दिसत आहे. या जरा आपण पुढे बघूया जरा. या, नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
वरवट.
नाव काय?
पवन गायकवाड, बोलाय.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला काय सांगायचं आहे?
काय से सांगायला नाही बा.
कोण आमदार म्हणून निवडून देणार?
हा, बाबा शिंदे.
बबनदादा शिंदे का?
हम्म.
बबनदादा शिंदेच का पण?
काय ते विकास केलेला आहे सगळं.
तुमच्या गावात विकास केलाय?
होय होय.
रस्त्याची कामं, पाण्याचा प्रश्न?
केलाय केलाय.
बर. चला, नमस्कार. अजून पण बघूया लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. हो, modlimb बाजारात आलं, आठवडे बाजारात. इथे पोळ्याची रिगरिग चालू आहे आणि विचार. नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय?
संतोष थोरात.
गाव?
देवडी.
आता जी विधानसभेचे इलेक्शन लागते, मोहोळ मतदारसंघ आहे.
आमचं मोहोळ आहे मतदारसंघ.
बर, त्याच्याविषयी काय सांगाय तुम्हाला?
काय, आम्ही जरांगे पॅटर्न आहे, जरांगे पाटील म्हणतील तसं.
जरांगे पाटील म्हणतील तसं तुम्ही त्या उमेदवाराला मतदान करणार?
हा.
मराठा आरक्षणासाठी तुमचा पाठिंबा आहे?
हा. हा, हो.
काय सांगायचं आहे जरांगे पाटलांना?
काय त्यांनी आता त्यांचं चालू आहेत, प्रयत्न करतात ती, त्यांना आपला पाठिंबा आहे.
आणि या सरकारला काय सांगायचं आहे?
सरकारचं काय आता पवार साहेब.
सरकारला काय सांगायचं? सरकारला म्हणायचं तुमच्या भाकरी बांधा आता.
नमस्कार नमस्कार. काय नाव?
फाटे, पोपट फाटे.
गाव कुठलं?
शेटफळ.
बर, काय सांगायचं आहे?
काय नाही, हाय सरकारला आरक्षण देत नसेल तर भाकरी बांधा म्हणायचं.
बर.
हा.
काय तुमच्या आमदार कोण आहे?
आमदार यशवंत माने.
बर.
मोहोळ.
मोहोळचे यशवंत माने.
राष्ट्रवादी.
परत एकदा त्यांना निवडून
पवारांकडे गेलेला आहे.
आता बदल आहे, आता शरद पवार तर येणार आमदार मुख्यमंत्री.
म्हणजे तुमच्याकडे शरद पवार पॅटर्न चालणार?
चालू आहे, चालणार चालणार.
म्हणजे पवार साहेबांनी जो उमेदवार देईल त्याला तुम्ही मतदान
त्याला आम्ही मतदान करणार आहे.
हे तर 100%.
चला, थोडं पुढे वर. नमस्कार, युवा पिढी आपल्या बरोबर. नाव काय दादा?
निसार शेख.
गाव?
वैराग.
आता जी विधानसभेचं इलेक्शन येत आहे, ते आता आमदार म्हणून कुणाला निवडून द्या?
सोपल साहेब, बार्शी तालुक्यात.
बर, का बर तेच?
तीच चांगला आहे ते.
त्यांनी काम केले का?
भरपूर.
धन्यवाद. अजून बघूया प्रतिक्रिया. नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय?
साधू लक्ष्मण मोरे.
गाव?
modlimb.
आता जी विधानसभेचं निवडणूक लागते, आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
तसलं काय बोलू नका. काय नको, काय नको तसलं.
कोण तरी असेल की एखादा पसंतीचा उमेदवार आहे.
काय नको, काय? काय नको, काय नको.
तुमच्या गावात आता आमदार कोण आहे?
कोण दादा?
मग त्यांची पसंती नाही ना तुम्हाला?
पसंत आहे, काय पुढचं काय सांगता येते?
त्यांचा आता सुपुत्र उभा राहतोय, त्याविषयी काय सांगायचं?
काय नाही, कुणाला म्हणून सांगू आम्ही? सगळी सारखीच म्हणायचं काय असतात.
तरी पण तुमच्याकडे प्रभागात काम झालं का नाही त्यांच्याकडे?
काम मस्त आहेत त्याची.
तुम्ही पसंत देणार नाही का मग त्यांना परत?
पसंती राहीच की हो.
मोडलीमध्ये एक आपल्या काय काय म्हणायचं आहे, आता जे विधानसभेचे इलेक्शन येते त्या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचं आहे? विद्यमान आमदार कोण असायला पाहिजे?
नमस्कार, माझं नाव गणेश हागे. मी दिग्दर्शक निर्माते, लग्नाच्या घरात मिळून. तर मी एक सामान्य नागरिक आणि एक माढा तालुक्यातील नागरिक या विद्यार्थ्यांना बोलतो की जो आमदार असेल, जो जनतेची कामं करणारा पाहिजे आणि कामं करून जनते सेवा करणारा पाहिजे. रस्त्याचं काम असेल किंवा गावामध्ये जे काय अडचणी आहेत त्या, किंवा बा शाळेचा आता उड्डाण पूल आहे रेल्वेचा, त्याच्या शाळेच्या अडचणी आहेत त्या, पालकांच्या वगैरे शाळेचं अडचण आणि रेल्वे विशेष म्हणजे सोलापूर कोल्हापूर रेल्वे थांबण्यासाठी आम्ही पहिल्या आमदाराला भरपूर वेळा निवेदन दिलं, पण त्यांनी काय असं म्हणजे करतो करतो म्हणून आम्हाला टोल अशा दाखवली होती. पण येणारा उमेदवार असा असा की जनतेची मनापासून कामं केली पाहिजे. आता कोल्हापूर परिसरात जाणारे इकडं ज्योतिबा देवस्थान आहे, शैक्षणिक आहे, कोल्हापूर नगरी आहे. तर पहिले इथं सोलापूर कोल्हापूर रेल्वे थांबत होती, आता ती थांबत नाही आणि भरपूर गाड्या ज्या आहेत ते येत होत्या ते पण थांबत नाही त्या. तर नुसतं आम्हाला रेल्वे लांब जाते, सकाळी संध्याकाळी 12ला एकदा रेल्वे, त्यावर सकाळी 11ला एकदा आहे. म्हणजे रेल्वे आहे का नाही का नुसतं आशा दावली, अशा मदत नव्हतं. तर येणारा आमदार असा असावा की बाबा जनतेची कामं करणार, त्यांनी रेल्वेला निवेदन देऊन दंड देऊन येणाऱ्या काळामध्ये मोडणीमध्ये
तुमच्या मनात असा कोणता आमदार आहे किंवा आपल्या प्रभागात हा आमदार म्हणून यायला पाहिजे?
आपल्या भागात आता जे उमेदवार देते ते की बाबा ह्यांना करा, त्यांना करा.
आता विद्यमान आमदार बबनदादा शिंदे आहेत, तर त्यांच्याविषयी काय मत आहे तुमचं?
हा, त्यांच्याविषयी माझं चांगलं मत आहे. त्यांनी जनतेची सेवा 35 वर्ष केलेली आहे. पण दादांचं एकच विनंती आहे की मोडणीमध्ये MIDC वगैरे आहे, तर त्या कारणातनं येणाऱ्या काळामध्ये तर आम्ही त्यांना त्यांनी दाखवलं त्याप्रमाणे आम्ही त्यांना देऊ. पण आमची एक मागणी आहे मोडलिंबकरांची की मोडनिंबला रेल्वे थांबली पाहिजे, एक्सप्रेस थांबले पाहिजे. त्या पंढरपूरचं ठिकाण आहे किंवा आपलं कुर्डवाडी जवळ आहेत. आता कलबर्गी कोल्हापूर गाडी आम्ही रोज संध्याकाळी 7ला बघतोच, मोडलिंबला थांबत नाही. ती जर गाडी थांबली तर ह्या भागातील शैक्षणिक मुलं आहेत, ती जे सकाळचा माणूस संध्याकाळी दवाखान्यानिमित्त मिरजला जातो किंवा कोल्हापूर जातो, तर त्या माणसाला गाड्या थांबायची सोय नाही मोडलिंबमध्ये हो. आणि दुसरी आमची एक अडचण अशी आमदार साहेबांना की बाबा उड्डाण पूल आहे की बाबा उमावतीला जाणारे लहान मुलांची अडचण आहे. ॲक्च्युली तो लहान बोगदा आहे, तर त्या बोगद्यामधनं जाताना मुलांना कसरत करून जावं लागते, शाळेनं सूचना देऊन सुद्धा जावं लागते. मध्ये थोडेफार किस्से घडले होते, तर रेल्वेने तो बंद केलेला रस्ता. तर जी बोगद्यातला रस्ता आहे की आता आठवी नववी जाणारी मुलं त्यांना आणि आलड एक्सप्रेस आलेला आवाज जवळ कळत नाही. तर आम्हाला तिथे एक उड्डाण पूल होऊन यावा ही आमची दादरा वगैरे अशी विद्यमान आमदारांना आमची नम्र विनंती आहे.
धन्यवाद. या आपण
मोरे बावी.
बर, आता जे विधानसभेचे इलेक्शन लागते, तसं त्या अनुषंगाने तुमच्या प्रभागातनं कोणता उमेदवार निवडून देणार तुम्ही?
बर, आम्ही देणार की तुम्हाला सांगतो बबनदादाच पोरग.
बर, रणजित सिंह.
रणजित सिंह.
बर, रणजित सिंहच का?
हा, रणजित सिंहच.
ताई आहेत, परत अभिमान अभिजित पाटील आहेत, त्यांना का नाही?
अहो त्यांची काम आहे ती, आज 30-35 वर्ष झालं काम आहे ती त्यांची. बबनदादाची काम आहे ती. घराचा उंबरा कोणीकडे आहे माढा तालुक्यात माहिती आहे. माझ्या घराचा उंबरा माढा तालुक्यात कुणीकडे आहे त्यांना माहिती आहे.
अजून काय म्हणायचं?
अहो बबनदादा पोरग निवडून हलगी लावल्यावर येतंय, कुणी बी काय करू दे. हे काय खासदारकी नाही, खासदारकीच वेगळं होतं. हे आता लोक ऐकत नाही ते बबनदादाच पोरग.
दादांनी काय काय सुखसुविधा आणल्या तुमच्या?
राहिलंच नाही माढा तालुक्यात. तुळशीत ऊस नव्हता, तुळशीत खावायला 40 लाख टन ऊस आहे माढा तालुक्यात.
बबन दादाविषयी अतिशय चांगलं मत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाही धरतील.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी विधानसभेला कोणती उमेदवारी, कोण उमेदवार द्यायला पाहिजे?
अभिजित पाटील.
बर, महाविकास आघाडीत अभिजित पाटलांना उमेदवार दिली पाहिजे.
हा. हा.
का बरं अभिजित पाटीलच का?
किती होते एक एक फायदा?
हा.
एकच आमदार साहेब बदलून बदलून पाहिला.
बर,
पलटी पाहिली होती.
काय काय विकास करतील अभिजित पाटील आपल्या प्रभागात काय काय विकास करतील वाटतं तुम्हाला?
कोणी? काय ना, पहिले आमदारनं टेल टू हेड पाणी दिलं आम्हाला.
बर, गाव कुठलं तुमचं म्हणलं?
हा. पडसाळी.
बर, पडसाळे प्रभागात दादा आहे, त्यांचं म्हणणं आहे की अभिजित पाटलांना उमेदवारी मिळायला पाहिजे आणि त्यांचं अभिजित पाटील मनातला आमदार आहे तुमच्या.
मनातला.
बर, यावेळेस अभिजित पाटलांना निवडून देण्याचे.
हा.
बर, चालतंय. नमस्कार काका.
राम राम.
आता विधानसभेचं इलेक्शन लागतंय, तर तुमच्या प्रभागातनं कोणता आमदार निवडून देणार?
बर. तर काय पाहिलं आहे इसन काय?
बर, पहिला कोण आहे?
बबनदादा.
बबनदादांनाच. पण त्यांच्या मुलाची चर्चा होती.
काय बापल्या की एकच आहे ती.
बर, का बर बबनदादाच का म्हणून?
काम केलेलं आहे.
काय काय काम केलं?
आता कॅनलचं काम केलं, साखर कारखाना अमुक तमुक.
हा, बर.
पाणी आलंय आता मुलीला, दोन वर्ष झालंय.
हा, रस्त्याच्या सुखसुविधा आहेत का?
हा. आहे, चालू आहे, काम चालू आहे आता.
शैक्षणिक?
2.5 कोटीचं काम मंजूर झालंय.
बर.
स्टेशन रस्त्याचं.
हा.
शिक्षणात थोडा माग आहे, आता करतील हळूहळू.
बर. दादांची पसंती आहे की अभिजित बबनदादा शिंदे जरी असले तरी ते त्यांच्या सुपुत्राला ही पसंती देत आहेत. चला तर थोडस पुढे जाऊया. बाबा, काय आणलंय?
काय गावात का बाजू मशीन आहे.
बर, आता विधानसभेचे इलेक्शन लागतंय, मग कोणाला आमदार म्हणून निवडून देणार?
बर. भाजपाचं कोण असेल त्याला द्यायचं निवडून, फक्त भाजप.
का बरं भाजपच?
भाजपानं सगळं कोणाला हे केलंय, सगळ्याला पैसे देत, व्यवस्थित कामं चालू आहे ती, रस्ते व्यवस्थित फास्ट मध्ये चालू आहेत.
हा,
हा, गोरगरिबाला अजिबात कोणाला 1000 दे, 10,000 दे, 5,000 दे, शेतकऱ्याला काय कमी केलंय?
पीक विमा योजना मिळते.
हा, सगळ्या पीक विमा मिळतंय, महिन्याला 2,000 रुपये मिळतात.
बर,
6 महिन्याला काय कमी केलंय? खाया प्यायला माणसंच कमी पडायला नाही.
भाजपचा कोणताही उमेदवार असू द्या, तुम्ही त्याला मतदान.
कुठला बी उमेदवार असू द्या, फक्त भाजप पाहिजे. आणि काय पाहिजे, सगळे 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 भाजपाला निवडून द्यायला पाहिजे.
बर, काकांचं मत आज आहे.
दुसरा नको अजिबात. काय दुसरा माणूस सुद्धा यांना काय नको आहे.
बर,
आणि उभा राहणाऱ्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे भाजपाच्या विरोधात उभा राहायला.
मोदी सरकारविषयी अतिशय चांगलं मत बाबांचं.
हा, मोदी अतिशय मोदीनं जी कामं केली ती ते असा आजपर्यंत पंतप्रधान कुठलाच नाही झाला. हा, अतिशय उत्कृष्ट.
आपण जर आता पुढे जाऊ. नमस्कार बाबा, नाव काय?
नमस्कार. सिद्धेश्वर अण्णा तोडकरी.
आता विधानसभेचे इलेक्शन लागते, त्या अनुषंगाने तुम्हाला कोणता उमेदवार म्हणून?
भाजप पाहिजे बा, भाजपचं कुठलाही नेतृत्व असू द्या,
तुमच्या प्रभागात भाजपचा कोण उमेदवार आहे?
कारण का बाकीच्यांनी ह्यांनी काम काय करणार नाही. ते आता रोडला आमच्या इथला रोड पडलाय, ते सुद्धा कामात व्यत्यय, सगळ्या मोडलिंबला विकास नाही काहीच.
बर
काय त्यामुळं भाजप पाहिजे. भाजपनं कमीत कमी विकास तर करेल, बाकी लोक काय विकास करणार नाही.
बर. आता विद्यमान आमदारांनी काय आणले का नाही निधी वगैरे?
काय अजून तरी काय नाही कळला मला.
बर
देवस्थान सुद्धा बाकी सगळे झाले, पण देवस्थान सुद्धा तसं वंचित राहिले.
बर. अभिजित पाटलांविषयी तुमचं काय मत आहे?
मी काय जास्त बोलू शकत नाही, फक्त भाजप.
बर, तरी एखादा उमेदवार असेल की बाबा.
नाही, मी त्या म्हणजे त्यांच्या बाबतीत बोलू शकत नाही.
शरद पवार माणूस कुणी उभं राहते निवडून येणार माणूस.
हा,
मला आज सांगतो, आम्ही शेतकरी आहे. पदर दिलाय काय आज?
बरं का?
लाखाचं मटेरियल आणलं 18% जीएसटी म्हणजे 18,000 आधी काय पुढे दिली, मग 2,000 3,000 देते, ते काय करायचं? आणलं कोणी केलं? शरद पवार साहेबांनी आणलं सगळं.
म्हणजे पवार साहेब जे उमेदवार देतील त्याला तुम्ही मतदान करणार.
मतदान करणार. हा.
कोण आहे तुमच्या प्रभागात, कोण येईल निवडून?
कोण कुणी दगड उभा करतो पवार साहेब तरी चालतंय आम्हाला. दगड दगड तर तिथं आम्ही देणार.
पवार साहेबांविषयी जो उमेदवार पवार साहेब देतील तसं इथल्या जनमताचं कौल आहे.
शरद पवार
शरद पवार.
मला
शरद पवार म्हणून निवडून येणार माढा मतदारसंघातून.
माढा मतदारसंघातून जे शरद पवार उमेदवार देतील त्याला तुम्ही मतदान करणार.
त्यालाच करणार. मग बबनदादा मिळू ना अभिजित पाटला मिळू, कोणा मोहिते पाटला मिळू द्या, कुणाला मिळू द्या, पवार साहेबाला ते मतदान करणार.
त्यालाच करणार पवारला.
आम्हाला भाजप बीजेप काय नको लागायचं आमचं काटा.
का बरं भाजप नको? भाजप
काय केलं भाजप शेतकऱ्यासाठी? शेतकऱ्यासाठी काय 2,000 रुपये काय
पीक विमा योजना आहे, लाडकी बहीण योजना
2-2 हजार रुपये देते एक वर्षात पीक विमा. काय करायचं घेऊन त्यांचं? पैसे किती हाताचे जीएसटी शेतकऱ्याचं? हा?
विद्यमान जे सरकार आहे त्याविषयी तुम्ही असंतुष्ट आहे का?
हा, संतोष नाही.
म्हणजे त्यांच्याकडे कुठली सुखसुविधा मिळत नाही असं म्हणायचं?
मिळते बरं, आमचं घेऊन देते ते आम्हाला. हो, आमचं घेऊन आम्हाला माघार देते, घरी देते.
या की बाबा इकडे या. हो, या, या.
बोला.
नमस्कार बाबा.
पोलीसला बाजारात येऊन मत विचार म्हणावं, लाडकी बहीण तिथं बसून सांगू नको मला.
हा, कळलं का? लाडका उमेदवार कोण आहे तुमच्या?
उमेदवार कुणीही असू द्या, सामान्य उमेदवार असेल, पण भाजप हद्दपार करायचे.
तडीपार करा, दिल्लीला लावा, दिल्ली दिल्ली.
भाजप तडीपार करण्याची वक्त इथं एका बाबांनी केली आहे. म्हणजे जे जनमत आहे आणि भाजपविषयी असणारी एक स्फोटक वृत्ती इथे या लोकांना बोलायला. तर बघूया अजून कोणाचा. नमस्कार बाबा.
नमस्कार.
गाव कुठलं?
बैरागवाडी.
बारावाडी.
बैरागवाडी.
बर, नाव काय?
पांडुरंग भिकासाठी.
आता विधानसभेचे इलेक्शन लागते तर कुणाला मतदान करणार?
आता मतदान कोणाला करायचे?
आवडता नेता कोणता आहे तुमच्या? विकास कोणी केलाय?
तुतारी.
बर.
तुतारी.
शरद पवारांची बर, पवार साहेब जे उमेदवार देतील त्याला तुम्ही मतदान करणार?
तुतारी. हा.
म्हणजे कोणी पण असू द्या मग ते. पवार साहेबांविषयी. नमस्कार आजी.
नमस्कार.
नाव काय?
सोलंकरी.
बर, काय आणले बाजारात?
इकडं टमाटर.
टमाट्याला भाव आहे का?
लय आहे, बसून द्यायचा होता.
बर.
काय करायचं मग?
आता इलेक्शन लागते विधानसभेचं, कोणाला निवडून देणार?
कुणी काय घेणार ते आपल्याला काय दिसत नाही, ओळखू येत नाही.
बर.
कुणाला काय देणार?
मागच्या वेळेस कोणाला मतदान केलं?
पोरांनी केलं तर आपण नाही, नुसतं जायचं, आपल्याला काय ते कळत नाही, ते बटन दाबायचं. हा हा हा, तीच होत, तीच तेव्हा तीच होत तीच. आपल्याला काय.
पवार साहेबांच्या तुतारीला गेलत काय?
हा हा.
पवार साहेबांच्या तुतारीला आजीने मतदान केलं होतं. चला या बाबा आहे तिकडे, वारकरी बाबा आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
गाव कुठलं?
तुळशी.
बर, नाव काय?
रामा.
गाव गाव?
तुळशी.
तुळशी गाव आहे.
हा.
बर, नाव रामा.
हा.
आता विधानसभेचं इलेक्शन लागतंय, तर कुणाला आमदार म्हणून निवडून देणार?
शरद पवार जी उभा करत त्याला.
बर, पवार साहेबांनी उमेदवारी कुणाला पण देऊ द्या, तुम्ही त्याला मतदान करणार?
हा हा.
तरी लाडका उमेदवार कोण आहे का तुमच्या?
आता ते पवार साहेबाच्या मनावर आहे, आपले पैसे काय अजून काय चालू नाही.
पवार साहेबांची तुतारी यावेळेस परत एकदा लोकसभेला जशी आली तशी विधानसभेला पण आणायची.
येणार. येणार. आणायचीच.